शहीद दीपक सुपेकर अमर रहे, कुटुंबियांसमवेत अमरावतीकरांनी दिला अखेरचा निरोप. अमरावतीचे सुपुत्र बीएसएफ जवान दीपक सुपेकर यांना वीरगती प्राप्त झाली आहे. देशसेवेवर असताना एका चकमकीमध्ये ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर चंदीगड येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शहीद जवानाचे पार्थिव आज अमरावतीच्या विलासनगर येथील घरी आणण्यात आलं. येथून अंत्ययात्रा काढण्यात आली. शहीद दीपक सुपेकर अमर रहे अशा घोषणा देत पाणावलेल्या शेकडो डोळ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिलाय. अंतिम सलामी देण्यासाठी नागपूर येथील बीएसएफ तुकडी पोहोचली होती. दीपक सुपेकर हे 2009 मध्ये बीएसएफ मध्ये भरती झाले होते. 148 बटालियन चंदीगड येथे ते सध्या कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि पत्नी तसेच 7 व 4 वर्षाच्या 2 मुली आहेत. त्यांच्या वीरगतीची वार्ता शहरात पोहोचता सगळीकडे शोकाकुल वातावरण निर्माण झालं होतं.
भारत माता की जय! वंदे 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 भारत माता की जय!
Loknayak news.